हिंगोली जिल्ह्यातील महाळशी येथे मागील तीन दिवसापासून शासकीय विश्रामगृहाच्या परिसरामध्ये आंदोलन चालू होतं, धरणे आणि ठिय्या आंदोलन. हे फक्त विषय रस्त्याचा होता, मात्र या रस्त्यामुळं इथलच्या गावातल्या जे महिला आहेत इथं संपूर्ण बसल्या होत्या, दीडशे दोनशे लोक होते आणि डॉक्टर शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे आंदोलन सुरू होतं आणि खरंच तुम्हाला आज तुमच्यामुळंच या गावाच्या लोकांना न्याय मिळालेला आहे. आपण काय सांगसाल, कशी आपण आंदोलन तयार केली होती?
हिंगोली आजेगाव रिसोडा पांधन राज्यमार्ग आहे. या ठिकाणी महाळशी गावाजवळ एक पूल झाला आहे आणि त्या पुलामुळं राज्यमार्गावर फक्त वीस फुटाचं अंतर, पूल राज्यमार्गावर फक्त पंचवीस फुटाचं अंतर असेल ते रस्ता बंद झाला होता आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षणामुळं आज या ठिकाणी त्यांना आम्हाला लेखी दिलेलं आहे की आम्ही हा रस्ता त्यांनी आता डायव्हर्ट मार्गात काढून दिलेला आहे तात्पुरता दोन दिवसाचा, पण हा आठ दिवसामध्ये कंप्लीट रस्ता जो जोडून आहे पांधन मार्गाला आम्ही आठ दिवसात पूर्ण कंप्लीट करू. त्या ठिकाणी पूल करू, पाईप टाकू आणि जसा जसा रस्ता करून देऊ, त्याच्यातून कुठली अडचण येणार नाही. या ठिकाणी कार्यकारी अभियंता उप विभागीय पुत्र साहेब यांनी आम्हाला दिलेला आहे.
तुम्ही काय सांगसाल, शिंदे साहेब आभार मानसाल का?
आज या तीन दिवसापासून माळशी येथील शेतकरी आणि आमच्या माता भगिनी यांनी उपोषणाचं नियोजन केलं आणि त्यात सर्वात सिंहाचा वाटा डॉक्टर रमेश शिंदे यांचा आहे आणि या शेतकऱ्याला की म्हणजे न्याय देण्याचं काम डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून झालं. आणि या महिला भगिनी या माळशी आणि वाघजाळीचा जो रस्ता होता बहात्तर साली रस्ता सुरू झाला आणि त्याचं पुलाचं काम याची उंची वाढलेली आहे आणि ते वाढलेली उंची असताना इकडं पांधन रस्ता होता, तो पांधन रस्ता बंद झाला होता. पांधन रस्ता बंद झाल्यामुळं
तुम्हाला डॉक्टर शिंदे साहेब यांनी न्याय मिळवून दिला आहे, तुम्ही पहिल्यांदा उपोषणाला बसल्यात, तीन दिवसापासून तुम्ही इथं आहे, काय सांगसाल?
आम्ही डॉक्टर साहेबाचे आभार मानतो, त्यांनी आम्हाला न्याय मिळवून दिला.
तुम्ही काय सांगसाल?
डॉक्टर साहेब डॉक्टर साहेबांनी आम्हाला न्याय मिळवून दिला आणि रस्ता रस्ता करून दिला, याबद्दल मी त्यांच्या आम्ही सगळेजण त्यांचे आभारी आहोत.
मावशी, तुम्ही काय सांगताल, कशासाठी इथं आल्या होत्या?
उपोषणाला बसलो होतो रस्त्यासाठी.
हां,
डॉक्टर साहेबाचे आभार मानतो.
बरं. तर ह्या होत्या माळशेतील महिला आणि सांगितलं की आम्हाला फक्त डॉक्टर साहेबांमुळेच हे जे रस्ता आहे हे काय कायमस्वरूपी भेटला आणि या आंदोलनाचा खरंच शासनावर पण दबाव असल्यामुळं नक्कीच हा रस्ता चांगला झाला आणि आंदोलन यशस्वी झालं. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस न्यूजसाठी बोलतो.